उमरी तालुक्यातील नागठाण बुद्रुक येथे इयत्ता बारावीतील विद्यार्थीच्या संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना अकरा फेब्रुवारी रोजी घडली होती. या मृत्यू प्रकरणात दोषींवर खून आणि सामूहिक अत्याचारांचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी अखिल घिसडी समाज महासंघ महाराष्ट्र राज्य वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी अखिल घिसडी समाज महासंघचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण व हजारोंच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी अखिल घिसाडी समाज महासंघाचा अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण. आमची भूमिका एकच आहे, आमची या विषयावर एकच भूमिका आहे की आमच्या बहिणीला न्याय भेटला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांनी अनेक योजना महिलांसाठी काढलेल्या आहेत. महिलांना लाडक्या बहीण मानल्या जातात, संबोधल्या जातात आणि त्या लाडक्या बहीण म्हटल्या जातात. तर मग लाडक्या बहिणीवर महाराष्ट्रभर अत्याचार का, हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे की जर आपलं प्रशासन एवढं कमकुवत झालंय का की प्रत्येक पुण्यामध्ये काल एक एस टीमध्ये गँगरेप झाली, त्याच्या पलीकडं प्रियंका राजगुरुनगरमध्ये भटक्या बहिणी भटक्या जाती जमातीच्या बहिणीवर दोन बहिणीवर बलात्कार झाला आणि त्याच्या पलीकडं निर्भया, सुप्रिया रेड्डी यासारख्या अनेक किती महिला होणार. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की भारतामध्ये शं एक हजार महिलांच्या मागं नऊशे.
India News T V twenty four bureau report, Hingoli.